महाविकास आघाडी एकत्रितपणे लढण्याची तयारी करत आहे, मात्र दुसरीकडे उद्धव ठाकरे ज्या स्वतंत्रपणे बैठका घेत आहे, जाहीर मेळावे घेत आहे आणि त्यातून आपल्या उमेदवारीची घोषणा करत आहे. कुठेतरी काँग्रेसमध्ये अडचण निर्माण होत आहे.
नाही नाही, असं काही नाही आहे. बेसिकली तिन्ही पक्षांनी बसून चर्चा केलेली आहे आणि याच्यातला फायनल कॉल जो आहे तो उद्धव ठाकरे असतील, शरद पवार साहेब असतील आणि काँग्रेसचे दिल्लीतले वरिष्ठ नेते जे असतील ते हा निर्णय घेतील. त्यामुळे जिथे ठरलेलं आहे की बा इथे आपण जिंकू शकतो त्या ठिकाणी पण असं करायला नको. दोन्ही पक्षाचं जे आहे, तिन्ही पक्षाचं ते एवढं चांगलंच सुरू आहे, तर याची जी पद्धत आहे, जी ठरलेली प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेतूनच गेलं पाहिजे असं काँग्रेसचं म्हणणं आहे.
पण मग कशासाठी मग ह्या असा हे होत आहे? कारण की जास्तीत एक तर मोठा भाऊ म्हणून ते भूमिका हे करत आहे, स्वतः उमेदवारी जाहीर करत आहे मेळाव्यातून,
मोठा भाऊ तर काँग्रेसच आहे ना. आजच्या घटकेला 45 आमदार असलेला पक्ष काँग्रेस आहे. 44 एक गेले आता, तर 14 आणि 10वाले कसे मोठे होऊ शकतात?
त्यांना जास्त जागा दिल्या जात आहेत.
असं नाही आहे. जो जिथे जिंकू शकेल तो तिथे लढला पाहिजे, हा फॉर्म्युला आहे आणि हा लवकरच बाहेर येईल.
केव्हापर्यंत महायुतीचा फॉर्म्युला बाहेर येईल असं
एक 3-4 दिवसामध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या स्पष्टपणे पुढे येतील.
वाटतं? काँग्रेसमध्ये असलेल्या प्रिया दत्त ज्या आहे त्या पुन्हा शिंदे गटाच्या वाट्यावर आहे अशी चर्चा सध्या ऐकायला मिळत आहे. एकामागून एक जे आहे मुंबईसारख्या ठिकाणचेही नेते असो किंवा इतर ठिकाणचे नेते असो सोडून जात आहे काँग्रेस.
असं आहे की 400 पारची चर्चा करणारे लोक, वल्गना करणारे लोक दुसऱ्या पक्षातले नेते आपल्याकडे कसं येतील याचा प्रयत्न करतायत. इथूनच दिसून येतं की मोठ्या प्रमाणावर भाजपा देशभरात घाबरली आहे आणि महाराष्ट्रात तर विशेषतः जास्त घाबरलेली आहे. महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था चांगली आहे. महाराष्ट्र व्यवस्थित असताना 5 फेजमध्ये निवडणुका घेणं इथे स्पष्टपणे दिसत आहे की हे फार घाबरलेले आहेत. हार यांनी पहिलेच पत्करलेली आहे. एका दुसऱ्या नेत्याच्या इकडे तिकडे जाण्याने काही फरक पडत नाही. प्रिया दत्त जाणार नाहीत. सुनील दत्तांची एक परंपरा राहिली आहे विचाराची, सेक्युलर विचाराची परंपरा राहिलेली आहे, ती सोडून त्या जातील असं मला वाटत नाही. त्यामुळे काँग्रेस इंटॅक्ट राहिलेला एकमेव पक्ष आहे महाराष्ट्रातला.
आतापर्यंत प्रकाश आंबेडकर जे होते ते अल्टिमेटम देत होते, आता महाविकास आघाडीतनंच अल्टिमेटम दिलेला आहे, एक तर तुम्ही सोबत या किंवा तुमच्या विना आम्ही लढू अशा पद्धतीचं अल्टिमेटम दिलं, अशी चर्चा ऐकायला मिळते.
असं कोणी म्हटलं नाही, असं काही नाही. असं कोणी काही म्हटलं नाही. एखाद व्यक्ती येऊन काही बोलतो त्याचा अर्थ तो तसा असतो का? इथे उद्धव ठाकरे शिवसेनेतून बोलतील त्याला मिनिंग, आमच्या पक्षातून नाना पटोले साहेब, बाळासाहेब थोरात साहेब आणि दिल्लीचे मोठे नेते जे बोलतील त्याला अर्थ, तिकडे शरद पवार साहेब आणि जयंत पाटील बोलतील त्याला अर्थ, बाकी मग तिसऱ्या व्यक्तीने काही बोललेलं त्याला काय अर्थ नाही.
मनसेची जे आहे भाजपसोबत जात अशी चर्चा होते. दिल्लीत आज ते बैठका झाल्या.
कोणत्या तोंडाने भाजपा उत्तर भारतीयांना मतं मागणार आहे? छठ पूजा होऊ न देणारा माणूस, लाठ्या काठ्यांनी लाता भुक्यांनी मारून उत्तर भारतीयांना इथून पळवून लावणारा माणूस, त्याच्यासोबत जर भाजपा युती करत असेल तर भाजप कोणत्या तोंडाने उत्तर भारतीयांना मतं मागणार आहे? आणि याचाच अर्थ भाजप महाराष्ट्रामध्ये सपशेल फेल झालेली आहे. ओपिनियन पोलवाल्यांनी ऐकून घ्यावं, तुम्ही लय ओपिनियन पोल करून राहिले. हे तर त्या राज ठाकरेकडे चाललेले आहे ज्याला ब्रजभूषण चरण सिंगनी अयोध्येत येऊन नव्हतं दिलं, घाबरून अयोध्येत नव्हते गेले. आणि आता इथे उत्तर भारतीयांना कोणत्या तोंडाने मतं भाजप मागेल हा आमचा त्यांना प्रश्न आहे.
पण हिंदुत्वाचा
राज ठाकरे माफी मागेल की देवेंद्र फडणवीस भाजपकडून माफी मागेल? बावनकुळे तर फक्त दिखावायचे आहेत बिचारे, त्यांना काही माहिती नसते.
हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन एकत्र येत आहे अशी चर्चा.
आता असं आहे, ब्लू प्रिंट मानायची त्यांची की आता सगळंच फेल झाल्यानंतर आता काहीतरी नवीन करून पाहायचं आणि मग आता आपण हारू शकतो, त्यामुळे इरी मिरी चिरी सोबत घ्यायची. ही भाजपची आपण पाहिली आता अवस्था. 25 पक्ष भाजपच्या NDAमधले ज्यांच्याकडे एकही खासदार नाही, 7 पक्ष असे आहेत ज्यांच्याकडे एकच खासदार आहे, 2-3 पक्ष आहेत ज्यांच्याकडे 2 खासदार आहेत. तर आता उपेंद्रसिंह कुशवाहा, पशुपतीनाथ पारस पशुपतीनाथ जे आहेत, आता हे सगळं जे आहे ते सगळा गोडबंगाल तिकडेच आहे, पण मीडिया दाखवत नाही. आणि मग गोदी मीडिया म्हटलं की मीडियाला राग येतो. तर BJPमध्ये किती घमासान आहे आणि किती त्यांच्यामध्ये वाद आणि हे सुरू आहे आणि किती म्हणजे आता हे बा नाही बा आपल्याला इकडे यालाही घ्यावं लागेल नाही तर आपण हरून जाऊ, त्यालाही घ्यावं लागेल नाही तर आपण हरून जाऊ, आपण हरलेलोच आपण यांना घ्यावं लागेल, थोडंसं जिंकण्याची आशा निर्माण होईल, अशा पद्धतीची भाजपची अवस्था आहे. अशी तुम्हाला काँग्रेसची दिसते का? आमचं चालू आहे का भिक्षांदेही? अजिबात नाही. आम्ही ठाम आहोत आमच्या जागेवर. आम्ही विजन घेतलेलं आहे, आम्ही न्याय 5 न्याय दिलेले आहे. मग ते कामगारांसाठीचे असतील, महिलासाठी नारी न्याय असेल, शेतकऱ्यांसाठी किसान न्याय असेल, युवकांसाठी युवा न्याय असेल, हिस्सेदारी न्याय, 50% आरक्षणाची मर्यादा काढून सगळ्यांना सामावून घेऊन व्यवस्थित पद्धतीने नोकऱ्या असतील, शिक्षण असेल, सगळ्या गोष्टीमध्ये सामावून घेणं, ही एवढी लार्जर भूमिका, एवढं लार्जर विजन राहुल गांधींनी या देशाला दिलेलं आहे. त्याच्यामुळे घाबरलेले आहे लोक. हे भारत जोडो न्याय यात्रेमध्ये ज्या पद्धतीनं लोकं जुळले, ज्या पद्धतीनं रस्त्यावर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकं आले, याच्यापेक्षा आता मोठा सॅम्पल ओपिनियन पोलचा होऊच शकत नाही. त्यामुळे चालू आहे येरे गोम्या, येरे सोम्या, येरे टोम्या, या सगळ्या आमच्या पक्षात, या सगळ्या आमच्यासोबत आघाडी करा आणि कसंही करून आता आमची इज्जत आबरू तरी राहू द्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.